सुरुवातीला बातमी येते नागपूरमधून. केवळ हौसेपोटी धनदांडगे गोळीबार करत असल्याचं नागपुरात समोर आलेलं आहे आणि हा गोळीबार हवेत नसून एका इमारतीच्या बाल्कनीतून समोरच्या दिशेने करण्यात आलेला आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे गोळीबार करणारे हे दुसरे तिसरे कोणी नाही तर नागपूरच्या बहुचर्चित डब्बा ट्रेडिंग प्रकरणातील आरोपी आहेत. रजत वशिष्ठ आपला प्रतिनिधी आपल्याबरोबर आहे. रजत, हा सगळा काय प्रकार आहे, या संदर्भात काय माहिती समोर येते?
प्राजक्ता, सध्या नागपुरात हा गोळीबाराचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल झालेला आहे आणि पोलिसांपर्यंतही हा व्हिडिओ पोहोचलेला आहे. पोलिसांनी जी आतापर्यंत चौकशी केलेली आहे संपूर्ण प्रकरणाची, त्याप्रमाणे गेल्या 3 ते 4 महिन्यांपूर्वीचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे आणि ज्याच्यामध्ये डब्बा ट्रेडिंग प्रकरणातले जे प्रमुख आरोपी आहे रवी अग्रवाल आणि गोपी मालू हे दोघंही सूर्यनगर परिसरातल्या एका इमारतीच्या बाल्कनीमधून हा गोळीबार करत आहे आणि गोळीबार करताना दोघांची जी बॉडी लँग्वेज आहे त्याच्यातून स्पष्ट जाणवते की हे फक्त हौसेपायी आणि मजेसाठी हे गोळीबार केला जात आहे.
मेरे दुश्मन समझ रहे थे मैं लौट के नहीं आऊंगा, ये उनके लिए है। मेरे दुश्मन समझ रहे थे मैं लौट के नहीं आऊंगा, ये उनके लिए है।
त्यामुळे समोरच्या दिशेने केलेला हा जो गोळीबार आहे तो कुणाच्या जीवावर बेतू शकला असता. त्यामुळे आता Nagpur पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सांगितलंय की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जात आहे आणि जर हौसे खातर हा गोळीबार असंच विनाकारण केला जात असेल तर तो कायद्याचा उल्लंघन आहे.
हम्म
लायसन्स बंदूक जरी असली तरी लायसन्स जो आहे तो स्वरक्षणासाठी दिला जातो, तर
मेरे दुश्मन समझ
हम्म
त्याप्रमाणे त्या नियमांचाही हा उल्लंघन आहे आणि कायदेशीर कारवाई करण्याची तयारी हे Nagpur पोलिसांनी सुरू केलेली आहे.
रहे थे मैं लौट के नहीं आऊंगा, ये उनके लिए है।
हा व्हिडिओ कधी समोर आलेला आहे आणि पोलिसांची कारवाई कुठपर्यंत गेलेली आहे? या दोन तरुणांना शोधण्याचा पोलीस काही प्रयत्न करतायत का?
प्राजक्ता, हा व्हिडिओ जो समोर आलेला आहे गेल्या 2-3 दिवसामध्येच हा नागपुरात व्हायरल झालेला व्हिडिओ आहे आणि तो प्रसार माध्यमांसह Nagpur पोलिसांच्याही हाती लागलेला आहे.
हा.
त्यामुळे Nagpur पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी जी आहे ती सुरू केलेली आहे.
मेरे दुश्मन समझ रहे थे मैं लौट के नहीं आऊंगा, ये उनके लिए है।
हे जे दोन तरुण आहेत त्यांचे नाव रवी अग्रवाल आणि गोपी मालू आहेत आणि हे जे दोघेही तरुण आहेत ते नागपूरच्या बहुचर्चित डब्बा ट्रेडिंग प्रकरणातले प्रमुख आरोपी आहे आणि सध्या यांनी अटकपूर्व अंतरिम जामीन मिळवलेला आहे आणि त्यामुळे हे दोघेही सध्या नागपुरात असण्याची शक्यता आहे आणि नक्कीच पोलीस जर कायदेशीर कारवाई याच्यामध्ये करणार असतील तर पोलिसांना या दोघांचा
हम्म
मेरे दुश्मन समझ रहे थे मैं लौट के नहीं
शोध घ्यावाच लागेल.
रजत, धन्यवाद या
प्राजक्ता.
आऊंगा, ये।
सगळ्या माहितीबद्दल.